मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे, तुम्हालाही पक्षाचे एक प्रमुख घटक, परिवारातले एक सदस्य म्हणून माहिती पाहिजे की आज आपण राज्यामध्ये जे काही काम करतो त्याबद्दलची काय परिस्थिती. तुम्ही बघा, अलीकडे सातत्याने पेपरमध्ये किंवा वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, विरोधक म्हणतात की आपल्या राज्यावर कर्ज मोठं झालेलं आहे. मी आपल्याला स्पष्ट सांगतो, आपल्या राज्यावर आताच्या काळामध्ये जे काही कर्ज आहे ते एकंदरीत कर्ज हे साधारण 9,32,000 कोटीचं आहे. तुम्ही पण थोडेसे स्तब्ध व्हाल की 9,32,000 कोटीचं. 16-17ला पद्धत अशी आहे, मी 10 वर्षाचं तुम्हाला त्याच्यामध्ये आकडेवारी सांगतो की स्थूल उत्पन्न राज्याचं 21 लाख 22 लाख रुपये होतं, 22 लाख कोटी, आणि त्याच्यामध्ये आपल्या ह्याला निव्वळ ऋण होतं त्यावेळेस 40,000 साधारण कोटीचं होतं, आणि त्याच्यानंतर स्थूल ऋण हे 65,000 कोटीचं होतं. एकूण सगळ्या प्रकारचं ऋण, ऋण म्हणजे कर्ज 3,64,000 कोटी. पद्धत अशी, इथं तटकरे साहेब बसलेत, इथं दिलीप वळसे पाटील साहेब बसलेत, त्यांनाही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एक एक वर्ष त्यांनी अर्थ मंत्रालय सांभाळलेलं होतं. मी देखील 10-11 वर्ष अर्थ मंत्रालय सांभाळतोय. त्याच्यामध्ये साधारण एक पद्धत आहे, देशाने एक सूत्र ठरवून दिलेलं आहे सर्व राज्यांच्या करता, पार जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. तुमचं असणारं एकूण स्थूल राज्याचं उत्पन्न त्याच्या टक्केवारीमध्ये तुमचं कर्ज हे साधारण 25%च्या आत असलं पाहिजे. एकूण कर्जाचं दायित्व नियमानुसार स्थूल राज्य उत्पन्नाच्या, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये GDP म्हणतो, त्याच्या 25%च्या आत असलं पाहिजे. आपलं राज्याचं हे दायित्व आता मी जो 25-26 अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये 18.87 आहे. काही वेळेस आपल्याला नैसर्गिक संकट येतं. मधी आपण मागे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर मंत्रिमंडळ केलं, त्यावेळेस अचानक करोना आला, सगळं ठप्प झालं, कर टॅक्स यायचा कमी झाला. अशा काही घटना येतात ना, कधी कधी दुष्काळ पडतो, कधी कधी अतिवृष्टी होते. आत्ता देखील पावसाचे काय थैमान वेगवेगळ्या भागात आहेत, तुम्हाला मला माहिती आहे. आपण भेटी दिलेल्या आहेत, आपण त्याच्याबद्दल मार्ग काढतोय, पंचनामे करायला सांगितलेले आहेत. तिथं जे काही माझ्या बळीराजाचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्यातनं पुन्हा त्याला सावरण्याचं काम हे आपण महायुतीच्या सरकारमध्ये करतोय. त्याच्यातनं महत्त्वाचं कृषी मंत्रालय असेल, त्याच्यामध्ये महत्त्वाचं अर्थ मंत्रालय असेल, ही महत्त्वाची खाती, त्याच्याशी सहकार खातं असेल, कारण घेतलेल्या कर्जाच्या संदर्भामध्ये देखील काय आपल्याला करायचं हे अशा महत्त्वाची खाती आपल्याकडं पण आहेत आणि त्याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा आणि आम्ही मार्ग काढतो. त्याबद्दल यत्किंचितही कुठली शंका आपण मनामध्ये आणू नका. परंतु मी एकंदरीत हे जे काही 25%च्या आत असलं पाहिजे सांगतोय, 16-17ला ते 16 पॉईंट साधारण 67% स्थूल राज्याच्या उत्पन्नाच्या कर्ज होतं. त्याच्यानंतर 17-18ला ते 17%वर गेलं, नंतर ते 16, 18-19ला 16%वर गेलं, 19-20ला 17%वर गेलं, 20-21ला आपल्या करोनाच्या काळात ते जवळपास 20%पर्यंत पोचलं. कारण त्यावेळेस काहींना आठवत असेल की आपण क्लास 3 आणि 4चे पगार केले आणि क्लास 1 आणि क्लास 2ला सांगितलं जरा थांबा, परिस्थिती सुधारल्यावर दुसऱ्या महिन्यात तुमचे पगार देतो, असाही काळ आपण पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस 20%पर्यंत पोचलं, 21-22ला 18%पर्यंत, 22-23ला 17%पर्यंत, 23-24ला 18%पर्यंत, 24-25ला सुधारित अंदाज हा 18.5%पर्यंत आणि 25-26ला साधारण 7.75 18.75 इथपर्यंत. असं हे गणित आहे. हे का मी सांगतो, बऱ्याचदा लोकांना ह्याच्याबद्दलची माहिती नसते आणि अरे बापरे 9 लाख कोटीच्या पुढं कर्ज गेलं, अरे परंतु उत्पन्न राज्याचं वाढलंय, बाकीच्या जे काही नियम ठरवून दिलेले आहेत त्या नियमामध्ये ते आहे.
महाराष्ट्रवादी रे.